आपलं नाव सांगा.
माझं नाव दीनानाथ बबन जाधव, राहणार जाधववाडी, मुक्काम पोस्ट बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण या ठिकाणी उपोषणाला बसलेत, काय विषय आहे नेमका?
श्री यशोमंदिर सहकारी पतसंस्था आळेफाटा या संस्थेमध्ये सोने तारण ठेवले होते. संस्थेने परस्पर सोने हस्तगत करून माझ्या जमिनीवरही बोजा दाखल केला आहे.
पतसंस्थेवाल्यांनी आमचं सोनं गहाण ते ठेवलेलं, त्यांनी जप्त करून आमच्या जमिनीवर बोजा चढवलेला आहे. त्याविषयी आम्ही उपोषणाला बसलो आहे.
या गोष्टीला किती वर्ष झालेली आहेत?
गेल्या 10 वर्ष झाली.
म्हणजे हे प्रकरण 2015.
2014ला सोनं ठेवलेलं यांनी, 2015ला काही ते मोडलं नाही, 2017ला त्याचं लिलाव केला. आम्हाला काही कल्पना नाही आहे त्याबद्दल.
त्याच्या अगोदर आमच्याकडून 1 लाख रुपये भरणा करून घेतला
आधी आमच्याकडून पैसे पण घेतलेले आहेत त्यांनी आणि त्याची काही आमच्याकडे पावती राहिलेली नाही. आता आम्हाला वाटलं त्यांनी सोनं घेतलं म्हटलं की आम्हाला असं वाटलं की त्याच्याबद्दल काहीच राहिलेलं नाही. पण त्यांनी आम्हाला नंतर आम्ही जेव्हा सातबारा काढला ना, तेव्हा आम्हाला ते समजलं की जमिनीवर बोजा चढला आहे म्हणून.
एकूण कर्ज किती घेतलं होतं माहिती आहे तुम्हाला?
1,62,500 रुपये घेतले.
त्यातून 1 लाख रुपये भरले सर.
1 लाख भरले.
हो.
उर्वरित रक्कम 62,000.
62,000.
त्याच्यावरील व्याज?
ते आतापर्यंत 2024 पर्यंत 68,808 रुपये झालेले. 24 जून महिन्यात, 2024च्या जून महिन्यापर्यंत 68,808 रुपये त्यांचं देणं बाकी आणि त्याच्यानंतर ही रक्कम आहे. पण त्या संस्थेने 2020ला सर या 89,831 रुपयाचा बोजा माझ्या जमिनीवर टाकून ठेवलेला आहे. रक्कम वाढायला पाहिजे का कमी व्हायला पाहिजे ती रक्कम? मी त्याच्यानंतर कोणती रक्कम भरलेली नाही, तरी रक्कम ही कमी झाली. दुसरा दिवस आहे.
बरोबर. कोणी वैद्यकीय अधिकारी किंवा मग या संस्थेविषयी तुम्ही उपोषणाला बसलात, त्या संस्थेचे कोणी अधिकारी या ठिकाणी आले?
दुपारी माझा आहे ना
पोलीस अधिकाऱ्यांनी तुमच्याशी संपर्क केलाय?
पोलीस अधिकारी आलेले, बाकी कोणच नाही.
कारण दुपारी माझा आहे ना बीपी लो झाला होता. मला सरकारी दवाखान्यात ॲम्ब्युलन्सला फोन करून सरकारी दवाखान्यात पाठवलं गेलं होतं. शुगर वाढली.
वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तुम्हाला नेलं होतं की पोलिसांनी?
नाही, पोलिसांनी सांगितलं होतं फक्त. आम्ही 108 नंबरला फोन करून ॲम्ब्युलन्स इथं आले, त्यानंतर आम्ही स्वतः आमच्या याने गेलो. पोलीस यंत्रणा आमच्याबरोबर कोणी नव्हतं.
ताई, आता हे उपोषण चालू आहे. या संस्थेने जर तुमच्या मागण्या मान्य केल्या नाही, म्हणजे जे तुमचं सोनं तारण आहे हे जर तुम्हाला दिलं नाही, तर तुम्ही पुढची भूमिका काय घेणार?
आमचं 5 तारखेला मंत्रालयातून दोनच महिने शहरात.
तुम्ही त्याच्याविषयी मंत्रालयामध्ये कळवलंय, नोटीस दिलेली आहे?
दिलेले मुख्यमंत्र्यांना. सोने मला तारण मला वापस द्या. संस्था माझे कोणत्याही प्रकारचं म्हणणे ऐकून घेत नाही. या विरोधात मी सहकार आयुक्त कार्यालय पुणे या ठिकाणी 13/5/2025 रोजी अन्नत्याग उपोषण केल्यानंतर सहकार आयुक्तांनी माझे नुकसान सिद्ध करून संस्थेला यांचे नुकसान भरपाई द्यावा अशी विनंती केलेली आहे. तरी संस्था माझं कोणत्याही प्रकारचं म्हणणे ऐकून घेत नाही. संस्थेचं म्हणणं असं आहे का तुम्ही 68 जेवढे आहे पैसे तेवढे भरा, फक्त तुमचा जमिनीवरचा बोजा कमी करण्यात येईल, सोने तुम्हाला भेटणार नाही.
तुमचं सोनं तारण ठेवताना संस्थेने तुमचा काही जमिनीचा उतारा वगैरे काही घेतला होता का?
कोणत्याही प्रकारचा जमिनीचा उतारा दिलेला नाही सर. हे जे केलं यांनी सरकारी यंत्रणा हाताशी धरून तलाठी वर्ग, मंडल अधिकारी यांना हाताशी धरून हे केलेले कृत्य आहे.
या.